काय आहे ही नवीन योजना ज्यामध्ये तुम्ही शंभर देशी कोंबड्या जर खरेदी केल्या तर दोनशे किलो एवढे तुम्हाला खाद्य मिळणार आहे आणि याच शंभर देशी कोंबड्या खरेदी करण्यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान तुम्हाला मिळणार आहे. आणि याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, योजनेचे वैशिष्ट्य आहे किंवा जे उद्दिष्ट आहे ते तुम्ही इथं पाहू शकता, मी सांगत नाही आहे. तर योजनेसाठी अटीतटी काय आहेत ते पाहूयात आपण. भटक्या जाती किंवा जमाती आहेत त्या क प्रवर्गातील जात प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. याच्यानंतर वयाची जी मर्यादा आहे ती अठरा ते साठ एवढी वयोमर्यादा आहे. यानंतर स्वतःची जागा अनिवार्य राहणार आहे. सो याच्यानंतर एका कुटुंबामध्ये फक्त एकाच व्यक्तीला या ठिकाणी लाभ मिळणार आहे. एक कुटुंब म्हणजे एक राशन कार्ड असणार आहे, हे लक्षात ठेवा. मागासवर्गीय, भूमिहीन, अल्पभूधारक व बी पी एल अर्जदारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. याच्यानंतर तुम्ही जर या योजनेसाठी पात्र झाला किंवा तुमची निवड झाली तर निवडीनंतर तीन महिन्यानंतर तुम्हाला पायाभूत सुविधा या ठिकाणी उभारावया लागणार आहेत. म्हणजेच तीन महिन्याच्या कालावधीमध्येच तुम्हाला जे काय जे ह्या कोंबड्या आहेत त्या कोंबड्यांना जे सुविधा लागणार आहेत त्याची जी सुविधा आहे ते उभा तुम्हाला करावी लागणार आहे. याच्यानंतर सुविधा पूर्ण केल्यानंतर पशुसंवर्धन विकास अधिकारी असणार आहेत, त्या पशु विकास अधिकाऱ्यांना तुम्हाला ह्याच्याबाबतची माहिती देणे गरजेचं असणार आहे. आता ही माहिती दिल्यानंतर त्या पशु विकास अधिकाऱ्यांमार्फत तुमच्या जे ठिकाण आहे त्या जमिनीवरती येऊन ती सगळी पाहणी केली जाणार आहे आणि त्याच्यानंतर त्याचे इन्स्पेक्शन होणार आहे. याच्यानंतर आपण जी लागणारी कागदपत्रे आहेत ते पाहूयात. यामध्ये पहिलं जे लागतं ते म्हणजे आधार कार्ड, यानंतर राशन कार्ड, जमिनीची नोंद म्हणजेच सात बारा किंवा आठ अ दोन्हीपैकी एक लागणार आहे. त्याचबरोबर बँक पासबुक लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जात प्रमाणपत्र लागणार आहे. जर तुमच्याकडे नसेल तरीसुद्धा तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहात. सो याच्यानंतर दारिद्र्य रेषेखालचं प्रमाणपत्र म्हणजेच B P L ration card असेल तर ते कार्ड तुम्हाला लागणार आहे. जर नसेल तरीसुद्धा तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहात. याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पशुपालन प्रशिक्षण प्रमाणपत्र हे तुम्हाला महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला लागणारच आहे. याच्यानंतर आपण हे समजून घ्यावे की अर्ज प्रक्रिया नेमकी कशी आहे. तर अर्ज प्रक्रिया ही इच्छुक असणारे अर्जदार तुमचं जे तालुका आहे त्या तालुका पशुसंवर्धन विभाग असणार आहे, तिथं तुम्हाला याच्या संदर्भात माहिती मिळणार आहे आणि तिथंच तुम्हाला संपर्क करायचा आहे. ऑफलाईन पद्धतीने हा फॉर्म तुम्हाला भरावायचा आहे. यानंतर अर्ज पंचायत समितीमार्फत स्वीकारले जाणार आहेत आणि जे फायनल आहे ते फायनल जिल्हास्तरीय जी समिती आहे ती अंतिम तिथून मान्यता तुम्हाला मिळणार आहे. सो पंचायत समिती हा पहिला ऑप्शन आहे, तिथंच तुम्हाला याची अर्ज प्रोसेस मिळणार आहे.